स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. दोन तारखेपासून ते सात तारखेपर्यंत आपल्याला मल्हारी षडरात्र उत्सव साजरी करायचा आहे. जसा नवरात्री त्याच पद्धतीने खंडेराव महाराजांची षडरात्र उत्सव षडरात्र उत्सव साजरी करायचे आहे. या सहा दिवसामध्ये षडरात्र उत्सव साजरी करायचा आहे. साजरी करायचा म्हणजे काय करायचं, तर आपल्याला सेवा करायची आहे. बऱ्याचशाच घरात घटस्थापना केली जाते, सगळ्यांच्याच घरात घटस्थापना केली जाते असं नाही आहे. काही घरात केली जाते, तर आमच्याकडे सेवा केली जाते. सहा दिवस घटस्थापना आमच्याकडे केली जात नाही. तर मग काय करायचं? तुमच्याकडे बघा, तुमच्याकडे करत असतील तर तुमच्या पद्धतीने करावे. ज्यांच्या घरात केले जात नाही त्यांनी काय करावे? कलशाची स्थापना करू शकता. ताई, एक मंगल कलश आहे, मग परत करायचा का? तर हो. तर बघा, तो कुलदेवाचा मंगल कलश असणार आहे. तर कसं करायचं हे तुम्हाला सांगते, थोडक्यात सांगते. तर बघा, तांदळाची रास करायची, अष्टदल कमल काढता आलं तर काढून घ्या, किंवा बघा तांब्याचा तांब्या घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये पाणी घ्यायचं आहे, किंवा तुम्ही स्टीलचा पान स्टीलचा तांब्या घेतला तरी चालेल. त्याच्यामध्ये आपल्याला एक रुपया टाकायचा आहे, सुपारी टाकायची आहे, फूल टाकायचं आहे, हळदी. त्या तांब्यावर आपल्याला स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. पाचही दिशेला आपल्याला रेषा कुंकाने उमटून घ्यायच्या आहेत, स्वस्तिक पण कुंकाने काढून घ्यायचं आहे. आंब्याचा ढाळा किंवा खाऊची पानं भेटली तर ती तुम्हाला त्या कलशाच्या अवतीभोवती ठेवायची आहेत, सात किंवा पाच ठेवायचे आहेत. तर बघा, कलश कलशावर नारळ ठेवायचा आहे. या पद्धतीने स्थापना करायची आहे. तर पाट घ्या किंवा चौरंग घ्या, त्याच्यात तुम्हाला त्याच्यावर तुम्हाला कलशाची स्थापना करायची आहे. तर बघा, कलशाची स्थापना झाल्यानंतर खंडेराव महाराजांचा फोटो किंवा टाक ठेवायचा आहे. ज्यांच्या घरात घटस्थापना केली जात नाही त्यांना सांगते, ज्यांच्याकडे केली जाते तर ती वेगळी पद्धत आहे. तर हे केल्याने काही वाईट होणार आहे का? तर ही साधी सोपी मांडणी आहे. तर ती तुम्हाला सोमवारी मांडणी करायची आहे आणि ती शनिवारपर्यंत ठेवायची आहे. तर बघा, खंडेराव महाराजांचा फोटो मूर्ती असेल तर ती तुम्हाला तुम्ही विड्याच्या पानावर किंवा तांदळाच्या राशीवर तुम्हाला ठेवायची आहे तरी चालेल. तर बघा, मांडणी ही तुम्ही देवा देवघराच्या शेजारी केली तरी चालू शकते. जिथे जागा असेल तिथे तुम्हाला स्थापना करायची आहे. तर बघा, मांसाहार वर्ज्य करायचा आहे. ज्यांच्या घरात कुलदेवाचा काहीच नाही त्यांनी सुपारी ठेवायची आहे. गणपती बाप्पांची पण स्थापना करायची आहे. तर बघा, गणपती बाप्पांची मूर्ती ठेवली तरी चालेल किंवा सुपारी ठेवली तरी चालेल. गणपती बाप्पांना म्हणजे मूर्तीवर आपल्याला अभिषेक करून घ्यायचा आहे. तर बघा, अभिषेक तुम्ही पाण्याने करा किंवा पंचामृताने करा किंवा पाण्याने पंचामृताने केला तरी चालेल. तर बघा, आपल्याला अकरा वेळा ओम गण गणपती नमः या मंत्राचा जप करू शकता किंवा तुम्ही एकवीस वेळा पण ओम गण गणपती नमः या मंत्राचा जप करायचा आहे. तर बघा, मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे आणि ती विड्याच्या पानावर ठेवा किंवा विड्याच्या पानावर किंवा तांदळाच्या राशीवर ठेवली तरी चालेल. तर हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. तांदळाची रास केली तर हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. तर बघा, पांढरे तांदूळ ठेवायचे नाहीत, ते फक्त भगवान शंकरांच्या पूजेला चालतात. तुम्ही म्हणाल भगवान शंकर हे खंडेराव महाराजांचा एक अवतार आहे. जरी ते भगवान शंकरांचा अवतार आहे पण ते आपल्याला कुलदेव हे खंडेराव महाराजांना हळद प्रिय आहे. जेजुरी ही सोन्याची म्हणतात कारण संपूर्ण हळदीने माखलेली आहे. हे करून झाल्यावर आधी आपल्याला कलशाची स्थापना करा, नंतर गणपती बाप्पांची स्थापना केली तरी चालेल. मूर्ती किंवा खंडेराव महाराजांची मूर्ती, टाक किंवा फोटो असेल तरी चालेल किंवा बघा सुपारी ठेवली तरी चालेल. तर आपल्याला दोन विड्याची पानं घ्यायची आहेत, त्याच्यावर आपल्याला खोबऱ्याची वाटी ठेवायची आहे, हळद ठेवायची आहे, हळकुंड ठेवायचं आहे. तर हे आपल्याला सात दिवस तसंच ठेवायचं आहे. जेव्हा आपण तळी भंडार करतो तेव्हा ते उचलायचं आहे. तर बघा तळी भंडार करायचा असतो, साधी सोपी मांडणी करायची आहे. सेवा काय करायची तर कुलदेवाची खंडेराव महाराजांची सेवा करायची आहे. मल्हारी सप्तशती पारायण करायचं आहे. ते कसं करायचं त्याचा व्हिडिओ केलेला आहे. तर बघा ज्यांना काहीही म्हणजे काहीच शक्य होणार नाही तर या दोन सेवा करायच्या आहेत. तर ते पुस्तकामध्ये तुम्हाला मल्हारी सप्तशती त्या पुस्तकामध्ये तुम्हाला तो मंत्र दिलेला आहे. तर तो हा मंत्र आपल्याला ही सेवा आपल्याला दोन ते सात तारखेपर्यंत करायची आहे. तर ह्या सेवेने खूप काही पैसा येणार आहे का, तर असं नाही आहे. सगळं काही पैशाने होत नाही तर असं नाही आहे. तर बघा आपल्याला घरात ज्या काही अडचणी आहेत त्या आपल्या मार्गी लागणार आहेत, त्याच्यामुळे आपल्याला सेवा करायची आहे. तर बघा तुम्ही अकरा वेळा किंवा सत्तेचाळीस वेळा हा मंत्र पठण करायचा आहे. या सेवेने आपल्याला खूप चांगला अनुभव येईल. तर बघा अनुभव येण्यापेक्षा आपण आपल्या कुलदेवाची सेवा करत आहे तेच खूप महत्त्वाचं आहे. प्रत्येक सेवेने खूप काही पैसा संपत्ती दिली पाहिजे असे नाही आहे. असंख्य काही अडचणी, घरातल्या काही अडचणी आहेत तर ते आपल्या कुलदेवाच्या सेवेने असंख्य अडचणी मार्गी लागतात. बघा मल्हारी सप्तशती त्या पुस्तकामध्ये तुम्हाला एक मंत्र दिला आहे. ज्यांना काहीही शक्य होत नाही त्यांनी त्या दोन सेवा करायच्या आहेत. तर त्या पुस्तकात तुम्हाला तो मंत्र दिलेला आहे. तर बघा हा मंत्र सत्तेचाळीस वर्णांचा असून खूप प्रभावी आहे, लवकर त्याचं फल देणारा आहे. मल्हारी मार्तंड मंत्र जाप. तर या मंत्राचा नित्य तुम्ही अकरा वेळा, एकवीस वेळा किंवा अकरा माळी जप केला तर बरेचसेच काही अडचणी मार्गी लागतात. तो मंत्र तुम्हाला पुस्तकात दिला आहे. तर बघा तो मंत्र तुम्हाला बोलायचा आहे. या सात दिवसात तुम्हाला तो अकरा वेळा तरी बोलायचा आहे. तर बघा तर ते बोलला तर खूप चांगला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. तर आपल्याकडून आपल्या कुलदेवाची सेवा घडून जाईल. तर तो मंत्र तुम्ही कोणीही बोलू शकता, स्त्री पुरुष कोणीही हा मंत्र जाप करू शकता, तर त्याला कुठलेही नियम नाही असं. तर बघा.
तर बघा, नवरात्रीच्या कालावधीमध्ये पौर्णिमेला, मंगळवारी, शुक्रवारी आपण बघा कुंकुमार्चन करत असतो. त्याच पद्धतीने आपल्याला खंडेराव महाराजांचं हरिद्रार्चन करायचं असतं. तर केंद्रात सेवा केली जाते, ज्यांना माहिती आहे त्यांना सांगायची गरज नाही, ज्या महिलांना माहिती नाही त्यांना सांगते हरिद अर्चन. तर बघा, हरिद म्हणजे हळद खंडेराव महाराजांना अतिशय प्रिय आहे. आपल्याला त्यांच्या मूर्तीवर, टाकावर हळद अर्पण करायचे आहे. तर बघा, त्यांच्या मूर्तीवर किंवा टाकावर आपल्याला हळद अर्पण करायची आहे. तर ती कशी करायची? त्यांच्या घटात घटस्थापना आहे तर त्यांना हलवता येणार नाही. ज्यांच्या घटस्थापना केली आहे तर ती बघा ती आपल्याला अर्पण करायची आहे. तर ती हळद आपण सारखं सारखं अर्चन करणार, त्याच्यामुळे खूप हळद होणार आहे. तर ते आपल्याला ती कशी अर्पण करायची? तर त्यांच्या पायाजवळ आपल्याला टाक असेल तर त्यांच्या तिथे आपल्याला व्यवस्थित दिसेल असं आपल्याला त्यांच्या घरात, ज्यांच्या घरामध्ये घटस्थापना नाही तर त्यांनी काय करायचं आहे, फोटो किंवा मूर्ती त्याच्यावर आपल्याला हरिद्रार्चन करू शकता. तर बघा, सुपारी म्हणून स्वरूप घ्यायचं आहे, तर ती सुपारी आपल्या कुलदेवाचीच असावी. तर बघा, फोटो फोटोवर हरिद्रार्चन करू शकता, मूर्तीवर हरिद्रार्चन करू शकता, नाहीतर बघा कुलदेवाचा सुपारी असावी आणि त्याच्यावर आपल्याला हरिद्रार्चन करायचं आहे. तर ते कसं करायचं ते तुम्हाला सांगते. जसं आपण कुंकुमार्चन करतो पाच बोटाने, तसंच आपल्याला सुपारीवर हळद अर्चन करायचं आहे. पाच बोटाने खंडेराव अष्टकम नामावली म्हणजे काय, तर खंडेराव महाराजांची एकशे आठ नावे घेऊन तुम्हाला हरिद्रार्चन करायचं आहे. दररोज तुम्हाला तीच हळद वापर वापरली तरी चालू शकते, कारण रोज आपल्याला तीच तीच हळद वापरली तर त्या परत त्या हळदीचं म्हणजे खूप हळदी होणार आहे. तर त्याच्यामुळे आपल्याला हळद जर तीच तीच वापरली तर त्या हळदीचं परत काय करायचं तो प्रश्न पडतो. तर आपण बघा, जेव्हा तुम्ही कपाळाला हळद कुंकू लावणार तेव्हा तीच तुम्हाला हळद लावायची आहे. रोज आपल्याला वेगवेगळी हळद घेतली तर त्या हळदीचं परत करायचं काय, म्हणून आपल्याला रोज तीच तीच हळद वापरली तर ते आपल्याला परत हळद कुंकू आपण लावतो कपाळी तेव्हा आपण हळदी हळद लावायची आहे. तर आपल्याकडून बघा कुलदेवीची सेवा केली जाते, आई भगवतीची कुलदेवीची आपण सेवा केली जाते, ती कुळाचं रक्षण करते. त्याच पद्धतीने आपल्याला कुलदेवाची, आपल्या वडिलांची सेवा करणं महत्त्वाचं आहे. सेवा चुकवू नका. कुंकुमार्चन महिन्यातून एकदा तरी केलं जातं, तर हरिद्रार्चन नाही होत. या सहा सात दिवसामध्ये मल्हारी सप्तशती पारायण एकदा तरी केलं तरी चालेल. तर बघा, जो मंत्र तुम्हाला सांगितला आहे तर तो आपल्याला हळद कुंकू मधले हळद असते तीच आपल्याला घ्यायची आहे आणि आपल्याला पाची बोटाने ते बघा जसं कुंकुमार्चन करतो त्याच पद्धतीने आपल्याला पाची बोटाने हळद अर्पण करायचे आहे. तर मला तर बघा, हरिद्रार्चन कसं करायचं, तर हा सुंदर योग आहे, तर हे तुम्हाला करायचं आहे. तर बघा, मल्हारी अष्टकम नामावली हे तुम्हाला यूट्यूबला मिळून जाईल किंवा गुगलला मिळून जाईल. तर बघा, ते कसं करायचं ते तुम्हाला सांगते. जसं आपण कुंकुमार्चन करतो त्याच पद्धतीने आपल्याला एक डिश घ्यायची आहे. तर ती आपल्याला सुपारी किंवा टाक किंवा तुमच्याकडे फोटो, जर फोटो किंवा टाक नसेल तर तुम्हाला सुपारी स्वरूप म्हणून आपल्याला तेच माझे खंडेराव महाराज आहेत आणि त्यांच्यावर आपल्याला एक हळद घ्यायची आहे. ती जशी आपण हळद कुंकूने बनवलेली आहे तर ती आपल्याला हळद घ्यायची आहे आणि आपल्याला त्याच्यावर आपल्याला हरिद्रार्चन करायचं आहे. बोटाने जसं आपण कुंकुमार्चन करतो त्याच पद्धतीने आपल्याला पाची बोटाने हळदीने अर्पण करायचं आहे. तर मल्हारी अष्टकम नामावली बोलायचं आहे. ओम मार्तंडाय नमः, ओम त्र्यंबकाय नमः, ओम महादेवाय नमः, ओम जगेश्वराय नमः, ओम त्रिपुराय नमः. या पद्धतीने तुम्हाला खंडेराव महाराजांचे एकशे आठ नावं घेऊन हरिद्रार्चन करायचं आहे. तर हे खूप साधी सोपी पद्धत आहे. तर बघा, मध्येच मासिक धर्म आला तर तुम्हाला तो कोणाकडून तरी करून घ्या. या पद्धतीने आपल्याला सेवा करायची आहे. तर तुम्हाला खंडेराव महाराजांची जेवढी होईल तेवढी सेवा करायचा प्रयत्न करा. खूप प्रभावी सेवा आहेत. तर बघा, आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.